ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
श्रीमती सावित्री देवी व हजारीलाल रघुवंशी, माजी मंत्री, मध्य प्रदेश, राहणार भोपाळ यांची नात व श्रीमती शारदा देवी व माजी आमदार सूर्याजीराव उर्फ चिमणराव शंकरराव कदम जहागीरदार, राहणार गिरवी, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांची नात व सौ पुण्यशीला व प्रीतमसिंह हजारीलाल रघुवंशी यांची सुकन्या चिरंजीव कुमारी धरती यांचा शुभविवाह सौ देवयानी व माननीय श्री सयाजीराव व्यंकटराव यादव देशमुख, राहणार कडेपूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली यांचे नातू व सौ ज्योती व आनंदराव मोहनराव काकडे देशमुख, राहणार निंबूत, जिल्हा पुणे यांचे नातू व सौ वृषाली व माजी आमदार पृथ्वीराज सयाजीराव देशमुख यांचे सुपुत्र चिरंजीव रविराज यांच्याशी आज निश्चित करण्यात आला होता. या शुभविवाहाच्या निमित्ताने याद्यांचा कार्यक्रम आज बुधवार दिनांक 29/5/2024 रोजी Raigaon sugar and power limited, Raigaon, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे सकाळी 11:30 वाजता मोठ्या थाटामाटात व उत्साहात करण्यात आला. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा माजी मंत्री जयंत पाटील, माजी मंत्री सदाभाऊ खोत, माजी सहकार मंत्री तथा आमदार बाळासाहेब पाटील, सांगलीचे विशाल पाटील, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, माजी आमदार मोहनराव कदम, जतचे आमदार विक्रमसिंह बाळासाहेब सावंत, मुकुटराव काकडे, शहाजीराव काकडे, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर, पृथ्वीराज काकडे, सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुनील माने, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते अच्युतराव खलाटे, मुधोजी लायन्स क्लब I हॉस्पिटलचे chairman lion Arjunrao Ghatge, advocate N. M. Yadav, Mahatma शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष दादासाहेब चोरमले, ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट अरविंद कदम, जे. के. नाईक निंबाळकर, विजयराव नाईक निंबाळकर, डॉक्टर विजय कदम, भाऊसाहेब कापसे, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक महादेव माने, दर्शन डेंगे, राजू अण्णा कदम, फलटण नगर परिषदेचे नगरसेवक सुदामराव मांढरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते राजाभाऊ निकम, काशीराम मोरे, विनायक देशपांडे, विक्रमसिंह शितोळे इत्यादी मान्यवरांसह सांगली, सातारा जिल्ह्यातील तसेच भोपाळ, मध्य प्रदेश येथील अनेक मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.